नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीतील subject mathematics practice set forty two शिकणार आहोत. यामध्ये पहिल्या क्वेश्चनमध्ये टेबल दिलेला आहे, त्यामध्ये रेडियस दिलेले आहेत, डायमीटर दिलेले आहेत, सरकमफेरन्स दिलेले आहेत. सर्कलमध्ये आपण तिन्ही घटक पाहूया. रेडियस सेंटरमधून निघालेली रेषा असते सरकमफेरन्सपर्यंत. सरकमफेरन्स म्हणजे परिघ, परिघ म्हणजे ह्या कडा. आणि डायमीटर हा रेडियसच्या दुप्पट असतो, त्याला आपण व्यास म्हणतो. ए बी हा व्यास झाला, सेंटरला नाव टी दिलं आणि सरकमफेरन्स म्हणजे कडा. यांचं मेजरमेंट सेंटीमीटरमध्ये इथं आपल्याला दिलेलं आहे. पहिलं उदाहरण पाहूया आपण. R is equal to seven centimetre, D is equal to find करायचं आहे आणि C is equal to find करायचं आहे. D means diameter, C means circumference. D is equal to twice into R, two into R seven दिलेला आहे, फोर्टीन सेंटीमीटर, म्हणजे आपल्याला डायमीटर मिळाला fourteen centimetre, one four C M. C find करायचा आहे. C is equal to twice pi R, किंवा याचंच सूत्र आपण पाय डी सुद्धा लिहू शकतो. टू इंटू पायची value twenty two upon seven into R seven, seven one जा सेवन, सेवन वन जा seven, two into twenty two forty four centimetre. Circumference आपल्याला मिळालेला आहे फोर्टी फोर सेंटीमीटर. त्याचप्रमाणे आपण दुसरं उदाहरण पाहूया. आर दिलेला नाहीये इथे, डी दिलेला आहे. D is equal to twenty eight centimetre, R is equal to find करायचं आहे, C is equal to find करायचं आहे. R is equal to D upon two, diameter आपल्याला ट्वेंटी एट दिलेला आहे. डायमीटर हा त्रिज्येच्या दुप्पट असतो, म्हणजे डायमीटरच्या त्रिज्या निप्पट असणार आहे, म्हणून दोन्ही त्याला डिवाइड करणार आहे आपण.
टूने डिवाइड केल्यानंतर फोर्टीन येणार आहे. R is equal to fourteen centimeter. Circumference find करूया. C is equal to twice pi r, two into पायची value twenty two upon seven into r fourteen, seven one जा सेवन, सेवन टू जा fourteen, two into twenty two into two यांचं मल्टिप्लिकेशन करूया. ट्वेंटी टू जा forty four, forty four two जा एटी एट सेंटीमीटर. सर्कम्फरन्स आपल्याला एटी एट सेंटीमीटर मिळाला. Eighty eight centimeter. Radius fourteen मिळालेली आहे, रेडियस फोर्टीन सेंटीमीटर. तिसरं उदाहरण पाहूया. C is equal to six hundred sixteen centimeter. R find करायचा आहे, डी फाइंड करायचा आहे. Circumference is equal to twice pi r, two into twenty two upon seven पायची value. C आपल्याला आहे माहीत six hundred sixteen, R find करायचा आहे. सेवन इथं डिवाइड आहे, इकडे गेल्यानंतर मल्टिप्लिकेशन होणार आहे. दोन आणि बावीस, टू अँड ट्वेंटी टू हा न्युमरेटर आहे, अंशामध्ये आहे, म्हणून ते तिकडे गेल्यानंतर छेदात डिनॉमिनेटर होणार आहे त्याचा. आता यांचा आपण भागाकार करणार आहे. यांचा आपण रफ भागाकार करूया. Six hundred sixteen divided by twenty two, twenty two twenty two जा forty four, seven one six. Twenty टूच्या टेबलमध्ये एट नंबरला वन हंड्रेड सेवन्टी सिक्स आहे, ट्वेंटी एट आहे. टू वन जा टू, टू फोर्टीन जा fourteen into seven is equal to R. Fourteen seven जा ninety eight is equal to R centimeter लिहूया, म्हणजे रेडियस नाईन्टी एट सेंटीमीटर मिळाला. आता आपल्याला डायमीटर फाइंड करायचं. D is equal to twice into R, two into ninety eight यांचं मल्टिप्लिकेशन केलं one hundred ninety six centimetre. Diameter आपल्याला मिळाला वन हंड्रेड नाईन्टी सिक्स. त्याचप्रमाणे आता आपण चौथंही उदाहरण पाहू. C is equal to seventy two point six centimetre. R find करायचा आहे, डी फाइंड करायचा आहे. Circumference is equal to twice pi r. Seventy two point six is equal to twice into twenty two upon seven into r. Seven divide आहे, इकडे गेल्यानंतर मल्टिप्लिकेशन होणार, न्युमरेटर आहे डिनॉमिनेटर होणार, is equal to r. Twenty two ने याला डिवाइड करूया. ट्वेंटी टू थ्री जा sixty six, six zero point six, twenty, twenty two जा twenty two, three point three, two one जा टू, टू थ्री जा थ्री पॉईंट फाईव्ह येणार इथे. Three into three, three point five is equal to R. यांचं रफ मल्टिप्लिकेशन आपण बाजूला करूया. Three into three, three point three into three point seven, five three जा फिफ्टीन, फाईव्ह थ्री जा fifteen, one sixteen, three three जा नाईन, थ्री थ्री जा nine, five five eleven, two decimal point one two, eleven point fifty five is equal to R. Radius मिळाले आपल्याला eleven point five five centimetre. आता डायमीटर फाइंड करूया. D is equal to twice into R, two into यांच्यात आपण मल्टिप्लिकेशन करूया.
टू फाईव्ह जा टेन, हातचा एक टू फाईव्ह जा टेन आणि वन इलेवन पॉईंट, हातचा एक टू वन जा टू आणि वन थ्री, टू वन जा two, twenty three point ten diameter मिळालेला आहे, twenty three point ten centimetre. अशा प्रकारे आपण practice set forty two मधला पहिला क्वेश्चनचा टेबल सर्व सोडवून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला बेसिक रेडियस माहीत पाहिजे, रेडियसच्या दुप्पट डायमीटर माहीत पाहिजे थोडक्यात, आणि सरकम्फेरन्स हे तिन्ही थोडक्यात शब्दार्थ माहीत असल्यानंतर हा प्रॅक्टिस सेट सोडवायला आपल्याला खूप मदत होते. आता आपण क्वेश्चन नंबर टू पाहूया. If the circumference of a circle is one hundred seventy six centimeter, find its radius. आपण गिवन डाटा लिहूया. C is equal to one hundred seventy six centimeter दिलेला आहे आणि आर फाइंड करायला सांगितलेला आहे. फॉर्म्युला लिहूया. C is equal to twice pi r. C one hundred seventy six is equal to two into पायची value twenty two upon seven into R find करायचं आहे. छेदामध्ये आहे डिनॉमिनेटर, इकडे आल्यानंतर अंशामध्ये म्हणजेच न्युमरेटर होणार आहे तो. हा जो अंश आहे न्युमरेटर तो छेदात गेल्यानंतर डिनॉमिनेटरला जाणार आहे. ट्वेंटी टूच्या टेबलमध्ये एट नंबरला आहे. टू वन जा टू, टू फोर जा eight, four into seven is equal to R. Four seven जा ट्वेंटी एट सेंटीमीटर रेडियस आपल्याला मिळालेले आहे. हेच आपल्याला आन्सर विचारलेलं आहे. त्या त्याचप्रमाणे आता आपण तिसरा प्रश्न पाहूया. The radius of a circle garden is fifty six centimeter. एक गार्डन आहे वर्तुळाकार, त्याची रेडियस फिफ्टी सिक्स सेंटीमीटर आहे. What would it cost to put up four round fence around this garden? म्हणजे या गार्डनला चार राऊंड झाले पाहिजेत असं कुंपण करायचं आहे थोडक्यात. At a rate of forty per meters. आणि त्याला एकूण थोडक्यात किती पैसे लागणार आहेत हे पण आपल्याला फाइंड करायचं आहे. गिवन डाटा लिहूया.
R is equal to fifty six centimetre. Circumference find करावा लागणार आपल्याला. C is equal to twice pi R. C is equal to twice into twenty two upon seven, R fifty six, सेवनने divide होते, सेवन वन जा सेवन, सेवन एट जा fifty six. C is equal to twice into twenty two into eight, forty four into eight, यांचं मल्टिप्लिकेशन केलं three hundred fifty two centimetre. आता टोटल याचं मेजरमेंट काढूया. चार राऊंड करायचे आहेत आपल्याला. सरकमफरन्स किती आलेला आहे? Three hundred fifty two centimetre. आता आपल्याला याचे चार राऊंड करायचे आहेत. Four round fence around the garden. आणि त्याचं काय करायचं आपल्याला? टू फाइंड मेजरमेंट करायचं आहे. To find measure four round fence around the garden. Measurement आपण त्याचा सगळं टोटल तार किती लागणार ते मोजणार आहे. Four into three hundred fifty two, four two जा एट, फोर फाईव्ह जा ट्वेंटी, फोर थ्री जा ट्वेल्व आणि टू फोर्टीन सेंटीमीटर. म्हणजे जे कुंपणाला आपण तार लावणार आहे ती एवढी मीटर लागणार आहे. मीटरमध्ये आहे त्यामुळे सेंटीमीटर लिहू नका, मीटरमध्ये एकक आहे, मीटरमध्येच लिहा. आणि आता एका मीटरसाठी पर मीटर फोर्टी आहेत rupees. Total rupees is equal to one thousand four hundred eight into forty. यांचं मल्टिप्लिकेशन करूया. झिरोला झिरो, फोर एट एट जा thirty two, two three zero three, four four जा सिक्स्टीन, हातचा एक, फोर वन जा फोर आणि वन फाईव्ह. म्हणजे आपल्याला टोटल पैसे किती लागणार आहेत रुपीजमध्ये? Fifty six thousand three hundred twenty rupees. हे आपल्याला आन्सर मिळालेलं आहे. आता आपण चौथा प्रश्न पाहूया. The wheel of a bullock cart has a diameter of one point four metre. How many rotation will the wheel complete as the cart travels one point one kilometre? म्हणजे एक चाक आहे, आपण असं गृहीत धरूया.
आणि त्याचा डायमीटर म्हणजे थोडक्यात इथपासूनचं हे अंतर, थोडक्यात डायमीटर, त्याचा व्यास हा किती आहे? One point four meter. Given data लिहूया आपण. D is equal to one point four meter. आणि त्याचे रोटेशन म्हणजेच काय करायचं आपल्याला, याचा सुरुवातीला आपल्याला परिघ काढावा लागणार. By formula C is equal to twice pi R. पण आपल्याला इथं डी दिलेला आहे, त्यामुळे आपण C is equal to pi D हा पण फॉर्म्युला वापरू शकतो, किंवा हाच वापरायचा असेल तर आपल्याला इथं आर फाइंड करावा लागणार अगोदर. आर याच्या निम्मा असतो, म्हणून आपण हाच फॉर्म्युला वापरूया, C is equal to pi D. C पायची value twenty two upon seven, D one point four, seven one जा सेवन, सेवन टू जा पॉईंट द्यावा लागणार आहे. C is equal to twenty two into zero point two. C is equal to यांचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर फोर पॉईंट फोर मीटर येणार आहे, मीटरमध्ये आपल्याला दिलेलं आहे. नंतर आपल्याला विचारलेलं आहे how many rotation will the wheel complete as the cart travel one point one kilometer. आता टोटल रोटेशन फाइंड करूया आपण. Total rotation one point one kilometer आहे आणि इथं आपल्याला मीटरमध्ये आलेला आहे one point one kilometer four point four meter. आपण याचं कन्वर्ट करू शकतो मीटरमध्ये फोर पॉईंट फोर. किलोमीटरचं आपण मीटर केलं, वन थाउजंड वन हंड्रेडला डिवाइड फोर पॉईंट फोरने केल्यानंतर टू हंड्रेड फिफ्टी येणार आहे. म्हणजे टोटल रोटेशन आपल्याला किती मिळाले? Two hundred fifty.